मित्रांनो, हा नारळ निघाला आहे धाराशिव जिल्ह्यातील गोवर्धनवाडी या ठिकाणी. मलेशियन ग्रीन डॉर्फ ही जात आहे, बुटक्या जातीचा नारळ आहे मित्रांनो. नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. माझ्या मागे जो नारळ पाहताय तुम्ही, नारळाची जी रोपं पाहताय ही मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीची रोपं आहेत मित्रांनो. आणि त्याचीच ही गाडी लोडिंग करायचं चालू आहे, तुम्ही पाहू शकता इथं. आणि त्याच्यामध्ये आपण ही तेरा किलोची बॅग जी आहे आपली तेरा इंच बाय तेरा इंचची, ती रोपं आपण यामध्ये लोडिंग करत आहोत. ही रोपं म्हणाल तुम्ही तर जवळपास दीड वर्षाची रोपं आहेत मित्रांनो. आणि याला फळधारणा म्हणाल तर तीन ते साडेतीन वर्षानंतर याला फळधारणा होत असते. आणि मलेशियन ग्रीन डॉर्फ हा नारळ लावायचं मागचं कारण काय तर त्याच्या फळाची जी साईज आहे ती खूप मोठी येते, त्याच्यासाठी मलेशियन ग्रीन डॉर्फ हा नारळ आम्ही सजेस्ट करत असतो शेतकऱ्यांना, ज्याच्यातून शेतकऱ्यांना देखील फायदा होत असतो. वीस बाय वीस वरती लागण केल्यानंतर एका एकरामध्ये एकशे दहा रोपं बसतात मित्रांनो. आणि एकशे दहा रोपांपासून अडीचशे ते तीनशे नारळ प्रतिरोप याप्रमाणे आपण नारळ घेऊ शकतो, उत्पादन घेऊ शकतो. तर वर्षाला याला अडीचशे ते तीनशे नारळ आपल्या खत पाणी नियोजनावरती अवलंबून राहतं मित्रांनो. आता ही कशा पद्धतीने रोपं आहेत ते पाहू शकता तुम्ही, एकदम ग्रीन अशी आणि हेल्दी रोपं आपल्याकडे क्वांटिटी देखील कशा पद्धतीने आहे ते पाहू शकताय. आणि त्यातली पण आपण व्यवस्थित सिलेक्शन करून शेतकरी मित्रांना देत असतो, जेणेकरून त्यांनी रोपं लावल्यानंतर त्यातून फायदाच व्हावा त्यांचा, याच्यासाठी ही सगळी काळजी घेतली जाते. आता इथं थप्पी देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मामा हे खाली का झाड, ही हे नारळाचं रोप कशा पद्धतीने आहे ते पाहू शकता. याचा बुंदा वगैरे कसा झालेला आहे आणि इथं पुढे येऊन पाहू शकता तुम्ही नारळापासून हे कशा पद्धतीने बनवलेलं आहे, नारळाची साईज काय आहे आणि एकदम जाड बुंद्याचं आणि असं हिरवंगार असं क्वालिटी रोप आपल्या नर्सरीमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही व्हिजिट करणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. आपली नर्सरी ही शैलेश नर्सरी मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. कोल्हापूर रत्नागिरी रोडला मलकापूरच्या पुढे चार किलोमीटर आंबा घाटाकडे आल्यानंतर आपली नर्सरी लागते. तर पस्तीस एकरमध्ये आपली नर्सरी इथं आहे आणि पंधरा एकर आपली नर्सरी लांजामध्ये खेरवशे या गावामध्ये आहे. तर अशी एकूण पन्नास एकरमध्ये विस्तारलेली आणि एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून काम करणारी आपली ही शैलेश नर्सरी ही अशा पद्धतीने काम करते, पाहू शकता तुम्ही. आपल्या मॅडम सेल्समन इथं उभ्या आहेत आणि त्यांच्या सुपरविजन खाली हे सगळं लोडिंग चालू आहे मित्रांनो. तशाच पद्धतीने गाडीचे ड्रायव्हर, चालक मालक हे इथे स्वतः उभे आहेत, जेणेकरून त्यांना पुढे गेल्यानंतर काही प्रॉब्लेम होऊ नये त्याच्यासाठी ते स्वतः देखील तिथं मोजून झाडं घेत आहेत. प्रत्येक थप्पी मोजली जाते, ते स्वतः मोजत आहेत. तसंच आमच्या मॅडम देखील इथे उभ्या आहेत आणि त्या देखील मोजत आहेत. तर अशा पद्धतीने शैलेश नर्सरीमध्ये काम केलं जातं. आणि शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये कशा पद्धतीने काम केलं जातं आणि कशा पद्धतीने क्वालिटी आहे आणि क्वांटिटी देखील कशा पद्धतीने आहे नर्सरीमध्ये, ते त्यांना देखील समजण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लगेच शेअर करा मित्रांनो. क्वांटिटी भरपूर आहे, तशाच पद्धतीने क्वालिटी रोपं आहेत, इथं मागे देखील रोपं आहेत, तुम्ही पाहू शकताय. तशाच पद्धतीने हा प्लॉट पूर्णपणे मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीच्या नारळाचाच आहे. याच्यापेक्षा मोठी रोपं देखील आपल्याकडे मिळतात, एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅगमधली, तशीच तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमधली देखील रोपं आपल्याकडे मिळतात. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.